नमस्कार, Purandar Reporter मध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण आहोत Baramati तालुक्यातील Modhve या गावी. Modhve गावी मरीमातेचं एक मोठं प्रसिद्ध असं मंदिर आहे. याच मरीमातेच्या मंदिराच्या प्रांगणात आता आपण उभे आहोत. पौर्णिमा आषाढ महिन्यात पौर्णिमा झाल्यानंतर येणाऱ्या पहिल्या मंगळवारी किंवा येणाऱ्या पहिल्या शुक्रवारी या देवीच्या यात्रेला सुरुवात असते सुरुवात होत असते. तब्बल पंधरा दिवस चालणाऱ्या या यात्रेमध्ये महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणात भाविक या देवीच्या दर्शनासाठी येत असतात. वर्षभर देवीच्या दर्शनाला आल्यानंतर देवीपाशी जे काही मागणं केलेलं आहे ते मागणं पूर्ण झाल्यानंतर ज्या देवीला जे आपण बोललोय, म्हणजे अगदी साध्या सोप्या भाषेत सांगायचं म्हटलं तर देवीला केलेला नवस तो फेडण्याच्या फेडण्यासाठी या दहा दिवसात महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणात या देवीच्या प्रांगणामध्ये गर्दी झालेली आपल्याला दिसत आहे. आता आपण उद्यापासून या देवीची यात्रेला सुरुवात होत आहे. आता आपण पाहतोय मंदिर पूर्णपणे सजवलेलं आता दिसत आहेत. मोठ्या प्रमाणात खेळणीवाले किंवा मिठाईवाले, प्रसादावाले या ठिकाणी आलेले आहेत. आपण या देवीचे पुजारी म्हणा किंवा मानकरी म्हणा त्यांच्याकडून या देवीचे येथून पंधरा दिवस चालणाऱ्या या यात्रेमध्ये कशा प्रकारे देवीचा आरास केला जातो किंवा कशा प्रकारे देवीची यात्रा साजरी केली जाते ते जाणून घेणार आहोत. आपण पाहतोय मंदिर असं सुशोभित करून आतापासूनच लोकांची गर्दी झालेली दिसत आहे आपल्याला या देवीच्या दर्शनात. आपण देवीच्या मूळ गाभाऱ्यामध्ये आलेलो आहोत. आपण आता समोर पाहतोय मोठ्या प्रमाणात आदल्या दिवशीच आता गर्दी झालेली दिसत आहेत. काही देवीचे मानकरी म्हणा किंवा पुजारी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
यात्रेचा उद्यापासून पहिला दिवस आहे यात्रेचा, कशा प्रकारे यात्रा चालू असते?
उद्यापासून यात्रेचा पहिला दिवस आहे. आज अ, आईची अ, पालखी निघती. आज पालखी निघती, फटाकडे ही ती वाजवत्यात, एकदम जल्लोष होतो आईचा. आणि पा- पालखी झाली की गाणे असते ते, आईची गाणे असते ते बारा एक वाजेपर्यंत.
बर
बारा एक अ, वाजले की मग आईचं अ, आंघोळीला सुरुवात होती.
बर
बा एकच्या पु- एकच्या पुढून आंग-
म्हणजे आज रात्री बारा वाजल्याच्या पुढं
बारशा पुढं अंग
आंघोळीला सुरुवात होती ती आठ वाजेपर्यंत आंघोळीला. मग मेकअप करायला घ्यायचं, मेकअप करायला घ्यायचं ते नऊ साडे नऊ पर्यंत मेकअप.
सकाळच्या. बर
मग यात्राच चालू झाली.
यात्रा चालू झाली.
यात्रा चालू झाली मग अं, एक वाजता येडा निघतो.
बर
एक वाजता येडा निघतो, तीन वाजता हिथं येतो. तीन वाजता हिथं आला की येडा मग बकरी पडत्यात, मग तिथने पुढे जत्रा.
बर म्हणजे बकरी पडतात म्हणजे गोडाचा नैवेद्य असतो का तिखटाचा नैवेद्य?
गोडाचा सकाळपासून गोडाचा,
बर
सकाळपासून
आणि मग अं, येडा आल्यावर बकरी पडल्यावर मग तिकटाचा निवद गाडीवान बाबांना.
इथनं पुढं इथनं पुढं
म्हणजे हे तिखटाचा जो निवेद असतो तो कशा प्रकारे भाविक का म्हणून तिखटाचा निवेद करतात?
हा अं, त्यांना पावलेलं असतं ना आई, त्यांना आई गाडीवान बाबा पावलेला असतो, मग ती यात्रा करतात आई.
बर म्हणजे भाविक आणि हा
परंपरावाली करते ती, परंपरावाली सुद्धा करतात. दरवर्षी चालू असतं का
बर
हा, गावकरी सगळी करतात, घरोघर घरटी बकरी असते ते.
ते सगळं करतात. हा, घरची बकरी
बर
हा, घरटी बकरी.
सात आठ सात आठ दहा एक हजार बकरी भेटतात, दहा हजार तर मिळतात का हो?
बर
हा, कोंबडं तर मापच गणितच नाही.
किती दिवस यात्रा चालते?
ही उद्याचा दिवस आता आमिषा भरेल
हा, आमच्या
अमावस्येपर्यंत.
आमिषा
पंधरा दिवस, पंधरा दिवस,
म्हणजे किती दिवस? पंधरा दिवस
पंधरा दिवस
पंधरा दिवस चालती फुल यात्रा.
फुल यात्रा.
हो हो.
काय असतं यात्रेला दुसरं वैशिष्ट्य काय आहे? आणि
वेस्टेज म्हणजे काय, आता पावले असं ते जसं वाढते या ह्या महिन्यात आकाराच्या महिन्यात देणगी
देणगी येते, पैसे येते, डाग येते, ते सगळ्या गोष्टी येतात आईला.
नऊ दहा लाखापर्यंत तिथे इन्कम होतो.
हो.
हो,
म्हणजे हे जे यात्रेचं ट्रस्ट आहे त्या ट्रस्टला ही मदत मिळते आणि त्याच्यानंतर हा तुमचा
हा हा
हा, हे
मंदिराचं सुशोभीकरण होतं.
हा, बस बस बस.
मंदिराचं काम होत त्याच्यातून
म्हणजे मोठे प्रमाण कुठून कुठून भाविक येतात या देवीच्या?
हा, दुबई, मुंबई,
लय लांब लांब
अरे वा.
पुणा, सातारा, फलटण, बारामती, इंदापूर,
बर बर.
सगळीकडून येतात.
नांदेडपासून येते.
काही भाविक आहेत देवीच्या दर्शनाला आलेले आहेत. काही कुठलं गाव आपलं?
मुरटी.
मुर्टी. काय का देवीच्या दर्शनाला आलाय आपण? काय सांगता काय सांगतात?
हो, देवीच्या दर्शनाला. आमच्या आईवर आमची खूप श्रद्धा आहे, म्हणून आम्ही नेहमी दर्शनासाठी येतो आईच्या. खूप आमची आई देवी सगळ्यांना पावते. हा, त्यासाठी लांब लांब खूप खूप भाविक येतात ना दर्शनासाठी.
मी मी ह्या दे मै- माझं तर माहेरच आहे ही, पण मी ना गेले ना पंधरा वर्ष ह्या देवीची पौर्णिमा माझ्याकडून चुकत नाही.
बर
ही आई बोलली ना की लगे नवसाला पावते.
बर.
आणि तिचा इतका मोठा महिमा आहे ना की सांगणं थोडं, पण एवढा हे म्हणजे आम्हाला एवढा अनुभव आहे ना की हाक मारली की आई आमच्या पाठीमागे उभी असते.
आपण मंदिराच्या गाभाऱ्यात आहोत. हे जे पाषाण आहे त्याची एक थोडीशी माहिती द्या आम्हाला.
हे पाषाण आहे ना, इथं प्रसाद लावतात लोकांची.
बर.
अं, भाविक लोक येतात, त्यांची काय अडचण असेल ना तर इथं गव्हाचा प्रसाद लावतात, ते उजवड आवाज सुटतो, मग भाविकांचं काम होतं.
हा.
हा, मग आंघोळ ते बोलतात ते भाविक लोक, मग त्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतोय.
काही भाविक आहेत देवीच्या दर्शनासाठी आलेले आहेत, आपण त्यांच्या बरोबर बोलणार आहोत. नमस्ते, काय काय नाव आपलं?
नमस्ते, माझं नाव सुनील सुदाम शिंदे.
शिंदे. कुठलं गाव आपलं?
मी प्रॉपर मुंबईचा आहे.
मुंबई.
हां,
मुंबईवरून तुम्ही इथं देवीच्या दर्शनासाठी?
हा दरवर्षीच असतो सर आम्ही इथं.
बर. काय श्रद्धा काय देवीच्या?
देवीची श्रद्धा अशी आहे, देवी माझ्या आजीच्या अंगात स्थापन आहे.
बर.
आजीच्या अंगात तिथं आम्ही आता आमचं मी लहानपणापासून इथे इथं येतोय.
हम्म. बर.
इथून यायचं एक श- आमचं हे आमच्या देवीच्या आई आजीच्या अंगात देवी स्थापन आहे म्हणून आम्ही दरवर्षी इथं कोंबडी बकरी मारतो.
बर बर. मग आता तुम्ही मुंबईवरून आलाय, तुम्ही इथं राहणार का आज मुक्कामाला?
हे स्थापन आम्ही इथे. हा, इथं मुक्काम आहे आमचे, दोन दिवस इथं मुक्काम आहे आमचा.
बर बर.
मुक्काम म्हणाले की आम्ही शनिवारी इथून जाणार आहे.
कुटुंबासहित आपण आले.
हा, सगळी फॅमिली सकट आलेलो आपण इथं.
काय सांगताल देवीविषयी, काय सांगताल?
देवीनं आमचं जे चांगलं केलंय आतापर्यंत, आजीचं केलंय. आजीचं म्हणजे आमच्या एकदम आजीला त्रास झालता मध्ये, या देवीनं आमच्या दूर केलंय. ही देवी माझ्या आजीच्या अंगात स्थापन आहे. या देवीनं आतापर्यंत आम्हाला वरतीच आणलंय, अजून पण कधी काही त्रास येऊन दिला नाही या देवीने. या देवी म्हणून आम्ही सगळं कुटुंब आमचं आहे म्हणून आतापर्यंत.
देवस्थानचे ट्रस्टी आहेत. यात्रेचा पूर्ण पंधरा दिवस कारभार या ट्रस्टीच्या हातात असतो. कशा प्रकारे देवस्थानमध्ये येणाऱ्या भाविकांची सोय केलेली आहे आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, काय सांगताल?
नमस्कार.
यात्रा उद्यापासून चालू होतीये आणि एक ट्रस्टी म्हणून काय सांगताल आपण?
आता हा एक फार मोठा उत्सव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं या ठिकाणी नेहमीच, म्हणजे या देवीच्या यात्रेनिमित्तच नाही तर नेहमीच वर्षभर भाविकांची सतत वर्दळ चालू असते. आणि हा आषाढ महिन्यातला अतिशय मोठा असा उत्सव, देवीची जी सात यात्रा हे मोठ्या उत्सवाने उत्साहाने साजरी केली जाते. अगदी अ, कोकणातीलच, कर्नाटकातील, महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातील भाविक भक्त या ठिकाणी आवर्जून येत असतात. आपला.
वेळ देत असतात. आणि उद्याचं नियोजन असं असतं की पहाटे मंदिर सगळ्या भाविकांसाठी खुलं केलं जातं. सगळे लोक स्वतः येऊन स्वतःच्या हातनं देवीला पाणी घालतात आणि त्याची ती वेळ ठरली, देवीची रोजची जी काही पूजा असते ते पाकळणी झाली, देवीचे मळवट भरला, देवीला वस्त्र साडी नेसवलं गेलं की मग मुख्य दरवाजा हा बंद केला जातो. तिथनं पुढे बाहेरनं भाविकांना दर्शन चालू राहतं आणि आलेल्या भाविकांसाठी, यात्रेकरूंसाठी देवस्थान ट्रस्टतर्फे, ग्रामस्थांतर्फे या ठिकाणी समोर मंडप, पिण्याच्या पाण्याचं नियोजन आणि जे काही सुरक्षिततेचं नियोजन केलेलं आहे ते सगळं दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी देवस्थान ट्रस्ट करत असतं आणि त्याची तयारी ही आधी आठ दहा दिवसापासून सुरू असते. आणि थोडक्यात नियोजन, दुपारपर्यंत दर्शन एकदा झालं की दुपारी साधारण बारा एकच्या दरम्यान नेहमीप्रमाणे सालाबादप्रमाणे ह्याला फार पूर्वीची परंपरा आहे की देवीचा वेढा म्हणजे अख्ख्या संपूर्ण गावाला, Modhve गावाला मरीमाता देवीचा वेढा निघतो, म्हणजे ग्रामप्रदक्षिणा असते. त्यात पोतराज असतात, गावकरी असतात, ग्रामस्थ असतात, आलेले जे काही भाविक भक्त, देवऋषी वगैरे सगळे असतात. त्यांच्यातर्फे गावातल्या प्रत्येक जे काही गावाची वेस आहे त्याला प्रदक्षिणा घालून त्या त्या ठिकाणी जे काही देव असतील, देवस्थान असतील त्या त्या ठिकाणी त्या त्या देवांना नैवेद्य त्याचा दिला जातो. प्रदक्षिणा झाली की देवाचं जे काही नियोजन आहे पुढचं त्याप्रमाणे ते चालू राहत. आणि तिथून पुढे सुद्धा ज्या भाविकांना वेळ नाही किंवा काही अडचणी असतील त्यांच्यासाठी हा येणारा आषाढ महिन्यातील पौर्णिमा, पौर्णिमेनंतर येणारा पहिला वार शुक्रवार असेल किंवा मंगळवार असेल, त्यातही मोरगावच्या जवळ असल्यामुळे चतुर्थी जर आली मंगळवारी किंवा शुक्रवारी तर तो वार वगळून पुढचा वार पकडला जातो आणि तिथनं पुढे अमावस्येपर्यंत ही यात्रा सुरूच राहते.
महाराष्ट्रातून येणाऱ्या भाविकांना, अगदी लांबून लांबून भाविक येत असतात, काय आवाहन करतात?
तर लोकांना आव्हान करायची काय गरज नाही, लोक पहिल्यापासून येत आहेत. देवी भक्तांच्या मनातलं जाणते, देवीला काही सांगायची गरजच नाही की भक्ताला काय पाहिजे ते देवी आपसुकच ओळखते. आपण सर्वसामान्य सगळे माणसे, तर तरी सुद्धा लोक जे काय आपल्याला हवंय नकोय ते देवीजवळ आपलं गाऱ्हाणं साकडं मागत असतात आणि देवी सुद्धा अगदी त्यांना जे काय पाहिजे ते आपल्या पदरातलं खोलून संपूर्ण देत असते भाविकांना. की हे देवा आपण म्हणतो ना, आंधळा मागतो एक डोळा आणि देव देतो दोन डोळे, तसं दोन नाही मित्र म्हणतो देवी चार डोळे देत असते. भाविकांना त्याचा अनुभव आलेला आहे. लोकांचे गावातलेच नाही तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात येणाऱ्या लोकांची देवीवर एक प्रकारची श्रद्धा आहे की ही देवी स्वयंभू आहे. स्वयंभू म्हणजे कोणीही मूर्ती बसवलेली नाही, काही नाही, ही या ठिकाणी उगम पावलेली स्वतःहून स्वयंभू अशी देवी आहे. भाविकांच्या भक्ताला पावणारी आणि नवसाला पावणारी, जे हवंय ते देणारी अशी ही देवी आहे. त्यामुळे लोक मनोभावे येतात, देवीची सेवा करतात.
देवीसाठी भरपूर वेळ देतात, काय हवं नको ते देतात, अगदी काय न मागता सुद्धा अं, देणारी अशी ही देवी आहे.
तब्बल पंधरा दिवस चालणाऱ्या या यात्रेमध्ये महाराष्ट्रातून अगदी लांबच्या ठिकाणाहून येणाऱ्या भाविकांना या इथं देवस्थानचं देवीचं ट्रस्ट आहे, या ट्रस्ट मार्फत मोठ्या प्रमाणात राहण्याची, पिण्याच्या पाण्याची देखील व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्यामुळं लांबून येणारे भाविक या ठिकाणी मुक्कामाला देखील थांबतात. तब्बल पंधरा दिवस या ठिकाणी मोठ्या प्रमाणात यात्रा भरते. याच देवीच्या प्रांगणामध्ये पाठीमागं मोठ्या प्रमाणात अ, खेळणीचं, अ, प्रसादाची दुकानं देखील लावलेली आहेत. वर्षभरातून पंधरा दिवस चालणाऱ्या या यात्रेमध्ये महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणात भाविक येत असल्यामुळे मोठ्या प्रमाणात आर्थिक उलाढाल देखील या ट्रस्टची आणि या देवस्थानची होत असते. पुरंदर रिपोर्टरसाठी मी विजय लकडे, Modhve, Baramati.